आजच्या धक्काधक्कीच्या आणि प्रदूषणग्रस्त जगात रुग्णालय हे केवळ उपचाराचे ठिकाण नसून मानसिक आधार देणारं स्थानही आहे. एखाद्या रुग्णासाठी आजाराशी लढताना डॉक्टरांची औषधं जितकी आवश्यक, तितकीच त्याच्या मनाला आणि आत्म्याला शांत करणारी हिरवाईसुद्धा महत्त्वाची आहे. या जाणीवेतून ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये एक वेगळा मानसिक थकवा आणि घडवणारा उपक्रम राबवण्यात आलाय. सामाजिक वनीकरण विभागाच्या सहकार्याने रुग्णालयाच्या आवारात फळझाडे आणि स्थानिक वृक्षांची लागवड करण्यात आली. आंबा, जांभूळ, चिकू यांसारखी फळझाडं आणि वड, पिंपळ, नीम यांच्यासारखे स्थानिक वृक्ष भविष्यात रुग्णालय परिसरामध्ये सावली, शुद्ध हवा आणि ताजेतवानेपणाचा श्वास घेऊन येतील. रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या उपक्रमात रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, रुग्णसेवक तसेच उपचारासाठी आलेले काही रुग्ण, त्यांच्या नातेवाईकांनी उत्साहाने सहभाग घेतला. रोपं लावताना सर्वांच्या चेहऱ्यावरती हास्य आणि डोळ्यात समाधानाची चमक होती. हिरवाई ही फक्त सौंदर्यासाठी नसते, ती मनाला शांतता देते, आरोग्य सुधारते आणि रुग्णांना बरं होण्याच्या प्रक्रियेला गती देते. ठाणे सिव्हिल रुग्णालयाच्या उपक्रमामुळे आजारपणाशी झुंजणाऱ्या प्रत्येकाला निसर्गाची मो निसर्गाची मिठी मिळेल. झाडे मोठी होत गेली की फळं देत राहतील, सावली देत राहतील आणि पिढ्यानपिढ्या आशेचा संदेश देत राहील.
बस, बाकी बुजवतो सर आम्ही.
नमस्कार. आपला ग्रीन महाराष्ट्र प्रॉस्परस महाराष्ट्र ह्या याच्यानुसार आपलं जवळपास दहा कोटीच्या घरात वर्षभरात झाडं लावायचे वेगवेगळ्या ठिकाणी. तोच वृक्षारोपण कार्यक्रम आपण ह्या दीड महिन्यात घेतो आहे इकडे. त्या दृष्टीने ठाणे सिव्हिल हॉस्पिटल आणि ज्या खालच्या आरोग्य संस्था आहे याच्यात जवळपास आपण एक हजारच्या वरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. तो जवळपास कम्प्लिशनला आलेला आहे. हे खूप गरजेचं आहे. जे ज्याप्रमाणे कॉन्क्रीट जंगल इकडे वाढतो आहे आणि आपण बिल्डिंगा बांधतो आहे, जंगल बऱ्यापैकी कमी होत चाललं आहे. मग प्लांटेशन करणं हे खूप मस्ट आहे. त्याच्या दृष्टीनेच हरित महाराष्ट्र आणि प्रगतिशील महाराष्ट्र या अंडरखाली आपण जेवढं जेवढं प्लांटेशन करू आणि जो सगळ्यांनाच माहीत आहे की मुंबई असेल, दिल्ली असेल, इथे पोल्युशनचं प्रमाण जो वाढतो आहे. मुंबईत पण गेल्या वर्षी आपण बरेच पोल्युशन वाढतो आहे. यासाठी सोल्युशन एकच आहे की प्लांटेशन करणं, जास्तीत जास्त ग्रीनरी करणं. त्या दृष्टीने आरोग्य डिपार्टमेंट हेल्थशी निगडीत आहे. तुम्हाला माहिती आहे की जसंही पोल्युशन वाढेल किंवा बाकीच्या गोष्टी वाढतील, त्या दृष्टीने आरोग्यही धोकादायक होईल. तर त्या दृष्टीने आपण जे काही क्लिनिकल सर्व्हिसेस आम्ही देतो, ऑपरेशन असेल, ट्रीटमेंट असेल, वॅक्सिनेशन असेल, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन नावाचं आमच्याकडे कुठलाही आजार हा टाळता यायला पाहिजे ह्या दृष्टीनेच आपण प्रयत्न करतो. त्या दृष्टीने एक हेल्दी राहण्यासाठी हे खूप उपयोगाचा उपक्रम आहे. त्या दृष्टीने आपण प्लांटेशन करतो आहे. आपण जिल्हाभरात आरोग्य संस्थांमध्ये आणि सामाजिक वनीकरण च्या माध्यमातून आपण प्लांट अवेलेबल करून घेतले, ज्यात फुलांचे झाडं आहेत, फळांचे झाडं आहेत, वेगवेगळे सीजनल फ्रूट येणारे झाडं आहेत, हे वेगवेगळे झाडं काही सावली देणारे झाडं आहेत, असे विविध प्रकारचे झाडं आपण लावतो आहे, जेणेकरून पर्यावरण संतुलित राहील. आणि त्यासाठी एक पाऊल आरोग्य डिपार्टमेंटच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनेच आपण हे कार्यक्रम करतो आहे. माझ्या मते आपण जेवढेही शेतकरी बांधव जरी असतील किंवा ज्यांच्याकडे शेती आहेत त्या लोकांनी मॅक्झिमम आपल्या जागा वाया नको जायला म्हणून ॲटलिस्ट बांधावर जरी प्लांटेशन केलं तर आपण नक्कीच याच्याने पाण्याची पातळी वाढते, स्वच्छता, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स होतो, पोल्युशनचं प्रमाण कमी होऊ शकतं. आता आपल्याकडे गाड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, पोल्युशन खूप वाढतो आहे, त्या दृष्टीने पण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्या जास्तीत जास्त प्लांटेशन सोसायटी असतील, घर असेल, बिल्डिंग असेल, बंगलो असेल, चाळ असेल किंवा जिथे किथे जागा मिळते, रोड साईडला जागा गव्हर्नमेंटची जागा असते, तिकडेही जरी आपण वृक्षारोपण जर केलं तर नक्कीच आपण एक देशाच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि ग्रीन महाराष्ट्र करण्यासाठी किंवा हरित महाराष्ट्र करण्यासाठी आणि प्रॉस्पर महाराष्ट्र आपण हातभार लावू शकू. एवढीच विनंती. जास्तीत जास्त लोकांना आता पावसाळा थोडासा कमी झाला आहे, प्लांटेशनसाठी अतिशय पूरक वातावरण आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी वृक्षारोपण करावं ही कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.